नवविवाहित मुलीने मधुचंद्राच्या रात्री कोणती तयारी करावी? खरं तर मधुचंद्र हा नवविवाहित दाम्पत्याचा प्रेमाचा पहिला उत्सव आहे. तो एकाने नाहीतर दोघांनी अरेंज करायला असतो. त्याची तयारी करायला तशी कशाचीही गरज लागत नाही. फक्त दोघांच्या मनाची तयारी झाली की प्रेमोत्सव झालाच म्हणून समजा. तरीसुद्धा डोक्याला ताण द्यायला हरकत नाही. सहसा मुली या क्षणाचा धसका घेतात. वर्जिन असो वा नसो, पार्टनर नवा असतो. विशेष म्हणजे पुढे आयुष्य काढायचे असते. मधुचंद्राची घाई नसावी अशी तिची इच्छा असते. तर याउलट मुलगा घायकुतीला आलेला असतो. शक्यतो घरात मधुचंद्राची पहिली रात्र नसावी अशीच तिची मनोमन इच्छा असते. कारण घर पाहुणे माणसांनी भरलेले असते. सगळ्यांच्याच नजरा विचित्र तऱ्हेने बघत असल्याचा भास तिला होत असतो. दिवसभर जरी ती काम करीत असली तरी रात्रीचा प्रसंग डोळ्यासमोर तरळून जातो, हुरहुर लावून जातो. मधुचंद्र एकच, पण तो बाहेर कुठे हिल स्टेशन असेल तर ती फार मोकळी असते आणि घरात असेल तर त्या बेडरूममध्ये दिवसा जाताना सुद्धा विचित्र मनस्थिती जाणवल्याशिवाय राहत नाही. नवख्या खेळाडूवर ओपनिंग करायची वेळ यावी आणि धरधरून घाम फुटावा, पायांना वर क्रॅम्प यावेत तरी सुरुवात करायची आहे. अवसान घालून चालणार नाही. सगळ्या वस्तू जिथल्या तिथे ठेवून, छानशी नवी कोरी चादर अंथरून, उशा व्यवस्थित समांतर ठेवून, टिपायावर दुधाचा ग्लास, मंद प्रकाश, धुंद सुवास, फ्रेग्रन्स, सगळं कसं जुळून आलं, पण त्याची चाहूल लागताच हृदय बाहेर येते का काय असे वाटते. तोच कडी लावायचा आवाज ऐकून मन अजून खाली गेले अशी स्थिती तिची होते. पण उसाने अवसान आणून चांगले गोड स्मित केले पाहिजे. प्रेमविवाह असेल तर परिस्थिती बदल होईल. दाराची कडी लावल्यावर नववधू गळ्यात पडल्याशिवाय राहणार नाही. किती वेळ लावला, मी कधीचीच बसून आहे. फार घाई आहे का तो ती चल चावट कुठला. ती अशा सगळ्याच प्रश्नांची अगदी मनमोकळी उत्तरे देणार हे निश्चित. पण अरेंज मॅरेजमध्ये मोठी अडचण दोघांची होते. कुठून सुरुवात करायची आणि कोणी करायची हा मोठा प्रश्न असतो. नेमके शब्द सापडत नाही. शेवटी तोच सुरुवात करणार, जवळ येणार, मिठी मारून चुंबन घेणार. सगळंच पारंपरिक असते. फक्त तो जे काही करेल त्याला निमूटपणे साथ द्यायची, पण पुढाकार त्यालाच घ्यायला लावला तर मुलगी वर्जिन मिळाली या आनंदाने त्याचे समाधान होईल. समागम वेदनारहित व्हावा असे वाटत असेल तर सगळं शरीर सैल सोडून देऊन त्याच्या सगळ्याच बाबतीत साथ दिली तर मधुचंद्र अगदी गोड होईल. धन्यवाद.